हाय यूट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. आज आपण वांग्याचं भरीत बनवतोय, बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत. कसं बनवलं ते सांगते बघा तुम्हाला माझ्या पद्धतीने. मी वाफवून बनवते. कढईत वांगी टाकायची अशी तेल लावून, पाणी नाही वतायचं ना काय नाही, गॅसवर भाजायची नाही. गॅसवर भाजले ना म्हणजे काळे होतात, साल पण वाया जात नाही. असे वाफवून छान वाफतात आणि चवीला पण छान लागतात वांगी, भरीत छान लागतं. चला मी 4 वांगी घेतल्यात, हे बघा तेल लावून मी टाकते ते वाफवायला. चला सगळ्या वांग्याला आता आपलं तेल लावून झालेलं, आपल्याला तेल लावून टाकायचे. चारही वांगी टाकले. सारखी पलटी करून घ्यायची, असे पलटी करायची सारखी, म्हणजे चांगली वाफतात. हे बघा निम्मी वाफलेत आता आपली, वाफलेत आलेली. आता थोडी पलटी करून आपण झाकण मारणार आहे, तोपर्यंत तयारी करायची आपल्याला भरिताच्या वाटणाची. आता आपण झाकून ठेवूया पलटी करून. चला आता वाटणाची तयारी करू. हिरवी मिरची घेतली, कढीपत्ता फोडणीसाठी घेतलेला आहे, लसूण खोबरं घेतले. आता हे वेगळंच आपल्याला लसूण खोबरं बारीक करायचे फोडणीसाठी आणि मिरची वेगळी बारीक करायची. एक टोमॅटो घेतले, कांदा घेतले 2 आणि कोथिंबीर घेतली थोडी वरून टाकायला. हा कढीपत्ता फोडणीसाठी घेतलेला. चला आता आपण लसूण खोबरं मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ आणि नंतर मिरची घ्यायची वेगळीच बारीक करून. चला आता तवा ठेवला, वाटण घेतलंय मी वाटून, जिरी मोहरी टाकली, आता कढीपत्ता टाकू. आता आपल्याला मिक्सरमध्ये बारीक केलेलं लसूण खोबरं टाकायचं, लाल होईपर्यंत भाजायचं, छान टेस्ट येते. आता हळद टाकायची आपल्याला थोडीशी. हळद टाकून घेतली. आता कांदा टाकू आपण थोडासा आणि परतून घ्यायचा कांदा आपल्याला.
कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. टोमॅटो टाकायचा आहे आता. मीठ टाकायचं आता चवीपुरतं. चांगलं परतून घ्यायचं आता आपल्याला. आता ही वांगी आपण चिरून बघायच्यात आत काय किडे बिडे आहेत का, आणि नंतर बारीक करायचे.
अय्यो,
असे सगळे वांगी आता आपल्याला कट करून घ्यायच्यात असे बारीक. ही मिरची वाटून घेतलेली टाकायची आता आपल्याला. आता ही मिरची चांगली मिक्स करून परतून घ्यायची आपल्याला. आता मिरची चांगली मिक्स झाली. आता आपल्याला बारीक केलेलं वांग टाकायचं आहे त्याच्यात, ते वाफवलेलं. ताटातलं पण आपल्याला टाकायचं सर्व वांग खरडून. त्याला आता आपण परतून घेऊ हे वांग पण. मस्तपैकी झणझणीत चमचमीत आता आपलं भरीत तयार होत आले. चांगलं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे ते मीठ, हिरवी मिरची, मसाले लागतात त्याला चांगले. आता थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकू आपण. 2-3 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकायचा, छोटा चमचा आहे. आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आता आपल्याला.
आता कोथिंबीर टाकू आपण आणि मिक्स करून घेऊ. चांगलं मिक्स करायचं आहे. चला आता आपलं भरीत झणझणीत चमचमीत तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्ही कसं बनवता भरीत सांगा. माझ्या पद्धतीने मी तुम्हाला बनवून दाखवले, बनवून बघा वापरून. <coughs> वांगी वाफवायची तेल लावून नुसती आणि बनवायची, छान लागतं वांगी भरीत. बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत एकदम मस्त लागतं, झणझणीत चमचमीत टेस्टी. चला तर मग बाय, भेटू पुढच्या व्हिडिओत.